झाले आहेत. या अपघातामध्ये पिकअपमधील तीन जणांचा तर बसमधील एका शिक्षकाचा मृत्यू झाल्याचं वृत्त मिळालं आहे. या अपघाताची माहिती मिळताच आमदार संग्राम जगताप आणि निलेश लंके यांनी विद्यार्थी आणि शिक्षक यांच्याशी संपर्क साधून सर्व विद्यार्थी आणि शिक्षक यांना नगरमधील कळमकर रुग्णालयात दाखल केलं होतं. एकूण नऊ रुग्ण या रुग्णालयात उपचार घेत असून यातील तीन जणांना डिस्चार्ज देण्यात आला आहे. या अपघातात काही रुग्णांना बसच्या काचा लागल्याने तर काहींना पायाला मार लागल्याने दुखापत झाली आहे. अत्यंत विदारक दृश्य यावेळी रुग्णालयात पाहायला मिळालं आहे. या संदर्भात डॉक्टर संदीप कळमकर यांनी अधिक माहिती दिली आहे.
काल नगर कल्याण रोडवर जो ॲक्सिडेंट झाला तर त्यातील नऊ पेशंट काल डॉक्टर कळमकर हॉस्पिटल ह्या ठिकाणी ॲडमिट झाले. तर त्यापैकी तीन पेशंट डिस्चार्जही केलेत आज. तर सध्या सहा पेशंट आपल्याकडे ॲडमिट आहेत. तर त्यामध्ये एक पेशंटला हाताच्या हाडा हाड हाडाला फ्रॅक्चर आहे, तर त्याला आज ऑपरेशन आम्ही करणार आहे हातावर. आणि दुसरं जे आहे एक मुलगी, तर तिच्या चेहऱ्याला बरंचसं फाटलेलं आहे, तर तिलाही एक प्लास्टिक सर्जरी करणार आहोत. आणि दुसरे जे पेशंट्स आहेत, तर एक पेशंट आहे, तिला चेहऱ्याला काचांचा मार भरपूर आहे, बऱ्याचशा काचांमुळे त्यां तिच्या चेहऱ्यावर बरेचसे व्रण आलेले आहेत, तर तिलाही लागलं तर एस ओ एस थोडंसं सूज कमी झाल्यावर सर्जरी लागू शकते. बाकीच्या पेशंटला बाकी फ्रॅक्चर्स वगैरे नाही आहेत, तर त्यांना मी शक्यतो बाकी पेशंटला उद्या डिस्चार्ज करू शकतो. आणि जे चेहऱ्याला मार लागलेले पेशंट आहे तर त्यांना बोटाच्या हात हाताच्या बोटाला सुद्धा एक बारीक फ्रॅक्चर आणि प्लस एक शीर तुटलेली आहे, तिचंही ऑपरेशन आपल्याला नंतर लागेल. दुसरी गोष्ट, हे जे पेशंट्स आहेत यांना साधारण ॲव्हरेज रिकव्हरी पिरियड जो असतो तो एक महिन्याचा लागेल.